हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल खमंग आणि कुरकुरीत असा मुरमुऱ्यांचा चिवडा. एकदम झटपट होईल आणि चवीलाही खूप छान लागतो. आणि आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने पण बनवणार आहोत. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता चिवड्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी 2 कांदे कट करून घेतलेले आहेत, मस्त लांब असे कट करायचे. 2 गाठ्या लसूण घेतलेला आहे, स्वच्छ धुवून त्याला मस्तपैकी ठेचून घेतलेला आहे. साल त्याची आपण तशीच ठेवलेली आहे. आणि 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते पण लांब कट करून घेतलेलं आहे. आणि 4 मिरच्या लाल घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या हिरव्या मिरच्या आहेत. ह्या तिखट मिरच्या आहेत, तुम्हाला लागलं तर तुम्ही कमी तिखट घेऊ शकता. आणि ह्या मी अशा लांब आकारामध्ये कट करून घेतल्या आहेत, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बारीक पण करू शकता. आता पुढचं साहित्य बघूया. तर इथे भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कढीपत्ता छान हिरवागार घ्यायचा, कोथिंबीर पण भरपूर घ्यायची. कोथिंबीर पण आपण अख्खीच तळून घेणार आहोत. आणि इथे 1 वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत बघा, असे मस्त जाड असे शेंगदाणे घेतलेले आहेत, निवडून वगैरे घेतलेले आहेत व्यवस्थित. आणि अर्धी वाटी बदाम घेतलेली आहे, अर्धीच्या वाटीपेक्षा थोडेसे जास्त काजू घेतलेले आहेत आणि मनुका घेतलेला आहे अर्धी वाटी. आणि हे सर्व साहित्य आता आपल्याला आपण जेव्हा चिवडा बनवू तेव्हा तळून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपण एक गाळण घेतलेली आहे आणि आपल्याला इथे घ्यायचे आहेत मुरमुरे. हे पाव किलो मुरमुरे आहेत. हे मी आता गाळणीने गाळून घेणार आहे. 2 बॅचमध्ये करून घ्यायचं, एका वेळेस केलं तर मग व्यवस्थित ते साफ होणार नाही, त्याच्यामध्ये मग काही काळी कचर काही असलं तर अशा पद्धतीने ते निघून जातं. अशाच पद्धतीने मी आता सर्व मुरमुरे इथे स्वच्छ करून घेते, साफ करून घेते. आणि आता पॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये आता मुरमुरे टाकून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मुरमुरे भाजताना गॅस मिडियम ठेवायचा, कारण की मुरमुरे आतून पण छान भाजले गेले पाहिजे आणि ते मग नाहीतर मोठा गॅस ठेवला तर जळतात पण. त्यासाठी मुरमुरे आपण 2 बॅचमध्ये भाजून घेऊया व्यवस्थित. 3 ते 4 मिनिटांमध्ये मुरमुरे इथे भाजून होतात. हे बघा, अशा पद्धतीने मुरमुरे भाजून घ्यायचे आहेत. थोडासा रंग चेंज झाला की काढून घ्यायचे. आणि आता आपले सर्व मुरमुरे इथे भाजून झालेले आहेत. तुम्ही भाजून नाही घेतले तरी चालेल, पण भाजल्यावर छान कुरकुरीत तयार होतो चिवडा. तेल गरम करून घेतलेलं आहे आणि शेंगदाणे आता त्याच्यामध्ये टाकून घेतले. लो टू मीडियम हीटवरती आता शेंगदाणे आपल्याला मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत. छान असे आतून पण कुरकुरीत झाले पाहिजे शेंगदाणे. हे बघा, अशा पद्धतीने तळून झाले आहेत, हे मी काढून घेते. आणि आता आपल्याला खोबरं तळून घ्यायचं आहे. खोबरं पण छान तळून घ्यायचं, आतपर्यंत मस्त असं ते कुरकुरीत झालं पाहिजे, नाहीतर मग ते असं वातड राहतं. छान रंग आलेला आहे, मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती हे तळून घेऊया.
आता हे तळून झालेलं आहे, आपण आता काढून घेऊया. आणि गॅसमध्ये मध्ये कमी करत राहायचं, तेल थंड झालं तर वाढवायचा. आणि हे खोबरं आता आपण काढून घेऊया. आणि आता कांदा टाकून घेऊया. या चिवड्यामध्ये कांदा पण खूप छान लागतो आणि कांदा तळायला इथे थोडा जास्त वेळ लागतो आपल्याला, 4 मिनिट तरी लागतात, तेव्हा तो कांदा छान असा फ्राय होतो, नाहीतर मग तो असं ओला राहतो. त्यासाठी आपल्याला इथे थोडा जास्त वेळ देऊन इथे कांदा तळून घ्यायचा आहे मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगावरती. आता बघा कांद्याचा रंग इथे चेंज झालेला आहे आणि कांदा पण आता आपला इथे तळून झालेला आहे. हा पण मी आता काढून घेते. आणि आता टाकायचा आहे लसूण. लसूण असा छान ठेचून घेतले ना की त्याची चव अशी चिवड्यामध्ये उतरते, मग त्यासाठी असा ठेचून घ्यायचा. तुम्हाला जर साल काढायची असेल तरी चालेल. आणि मस्त असा गोल्डन ब्राऊन रंगावरती आपण लसूण इथे तळून घेतलेला आहे. किती छान असा कलर दिसतोय, लसणामुळे छान चव येते चिवड्याची. आता आपण काजू आणि बदाम एकसाथच तळून घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते पण आतपर्यंत छान असे तळले गेले पाहिजेत, तसे वाकस नाही राहिले पाहिजेत, नाहीतर काय होतं वरून रंग बदलतो पण आतून ते कच्चे असतात. अशा पद्धतीने ते मिक्स पण करायचे जेणेकरून ते पूर्ण तळल्या जातील. आणि आता टाकून घ्यायचा आहे मनुका. मनुका आवडत नसेल नाही टाकला तरी चालेल, पण मनुका टाकल्यावर चिवडा छान लागतो खायला. हे बघा मनुका व्हायला तर अजिबात वेळ लागत नाही, लगेच तळला जातो तो. आणि मनुका पण इथे आपला तळून झालेला आहे. आता हा पण आपण काढून घेऊया. आणि आता टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता भरपूर घ्यायचा आणि हिरवा घ्यायचा आणि छान त्याला असा तळून घ्यायचा. तो हिरवा आहे तर त्याला थोडा वेळ द्यायचा, व्यवस्थित तो तळला गेला पाहिजे छान. मग तो असा कुरकुरीत तळला गेला की मस्त लागतो. आणि आता कोथिंबीर तळून घेऊया. कोथिंबीर मी इथे अख्खीच घेतली आहे, कारण आपण ते चिवड्यामध्ये मग असं हाताने क्रश करून घेऊ. कोथिंबीर पण झाली आहे तळून. आणि ते मसाले लागणार आहेत. हळद घेतली आहे 1 मोठा चमचा, गरम मसाला, जिरा पावडर 2 चमचे मीठ, 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा धनिया पावडर घेतलेली आहे. आता आपण मसाला तयार करू. कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेतलं. आता त्याच्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकली, कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि लाल मिरच्या पण टाकून घेतल्या. लाल मिरच्या सहसा कोणी टाकत नाही, पण तुम्ही टाकून बघा, छान लागतात मस्तपैकी. आता हे अर्धा एक मिनिट आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
आणि इथे मी हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. आमच्याकडे थोडा तिखट चिवडा आवडतो त्याच्यामुळे. आणि तुम्हाला जर हिरव्या मिरच्या लाल मिरच्या टाकायच्या असतील तर तुम्ही तिखटचं प्रमाण कमी करू शकता. आता हे तळून झालेलं आहे आपलं व्यवस्थित, मस्त फोडणी तयार झालेली आहे. आणि गॅस मी आता बंद करून घेतलेला आहे. आणि आता आपण जे बाकीचे सर्व साहित्य घेतले आहे मसाले ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करूया. गॅस बंद नाही केला आपण तर मग आपले मसाले जळू शकतात, त्यासाठी गॅस बंद करायचा. फोडणी झालेली आहे आणि मुरमुरे एका मोठ्या परातीमध्ये मी काढून घेतलं. आता आपण जे सर्व साहित्य घेतलेलं आहे बघा ते याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. याच्यामधलं तुम्हाला कुठलं साहित्य स्किप करायचं असेल तरी चालेल किंवा कोणतं ॲड करायचं असेल तरी चालेल. हे सर्व मी आता याच्यावरती टाकून घेत आहे. आणि आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकून घेऊया, कढीपत्ता टाकून घेऊया. मस्त असा भुगा झाला आहे, तुम्ही बघू शकता इथे कोथिंबीर आणि कढीपत्त्याचा. आणि हे मिक्स करून घेऊया आता आपण. आणि तयार केलेली फोडणी आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आधी आपण हे सराट्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ, कारण फोडणी गरम आहे तर हाताला चटके लागतील. आणि थोडी थंड झाली की मग हे आपण हाताने पण मिक्स करून घेऊ. इथे माझा मुलगा पण माझी मदत करतोय. आणि हे थंड झालंय, आता मी हाताने मिक्स करून घेते व्यवस्थित. हाताने मिक्स केलं ना की सर्व मसाले मुरमुऱ्याला लागतात व्यवस्थित. आणि इथे आपण मसाल्याचं जे प्रमाण घेतलेलं आहे ते एकदम व्यवस्थित आहे, पाव किलो मुरमुऱ्यांसाठी. आणि तुम्ही बघू शकताय मसाला मिक्स झाल्यावर मुरमुऱ्यांचा कलर किती छान आलेला आहे. मस्त असा चिवडा आपला दिसतो इथे, खायला पण तेवढाच छान लागतो. आणि मी मिठाचं तिखटचं प्रमाण जेवढं घेतलं होतं ना तेवढं एकदम परफेक्ट झालं. चिवडा खाऊन बघितल्यावर समजलं की सर्व व्यवस्थित आहे व आणखी त्याच्यामध्ये काही ॲड करायची गरज पडली नाही. आणि असा आपला आता हा मुरमुऱ्यांचा चिवडा तयार झालेला आहे. जवळून पण तुम्ही बघू शकताय किती मस्त दिसतो. तुम्ही कशा पद्धतीने मुरमुऱ्यांचा चिवडा करता मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने एकदा करून बघा. किती छान असा आपला हा मुरमुऱ्यांचा चिवडा आहे बघा. खायला पण तेवढाच टेस्टी लागतो आणि खूप कमी वेळेमध्ये बनला, जास्त वेळ पण नाही लागला. आणि आजची आपली तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि अशीच आपले व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग परत भेटूया अशाच एका मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.